आज आहे सोमवार. काम घरचं आवरलं मी. आज काय घरचा सकाळपासूनचा व्हिडिओ नाही घेतला, ब्लॉग आता स्टार्ट केला, शाळेत चालले. तर आज आहे सोमवार आणि मी चालले शाळेत. हा ना बाळा, एवढा का पळायला लागला? शाळेत चालू आहे आम्ही शंभून मी. मया गेली तिकडून. तर शाळेत जाता जाता म्हणलं महादेवाच्या पाया पडावं इथं. तर महादेवाचं मंदिर आहे आमच्या इथं, तर तिथून पाया पडून मग तसंच शाळेत सोडणार आहे शंभूला आणि मग मी तशीच घरी जाणार आहे. तर चल, मया गेली तिकडून घर शाळेत.
दार अडवायचं, पाठ करायची, महादेवाची पूजा करायची हा.
मला घे मला.
शंभो जय गिरिजापती भवानी शंकर शंभो हर हर महादेव पार्वती पती कैलास.
शाळेतून आणि मी काय काम करायला लागले तर झाडू घेऊन, झाडू नव्हता विकत आणला झाडू 140 रुपयाचा असला मोठा, आणि वरच्या जाळ्या काढायला लागले. लई जाळ्या झाल्यात घरात. इकडच्या काढल्या एवढ्या सगळ्या निम्म्या अर्ध्या इकडल्या सगळ्या इकडच्या, आता इकडच्या राहिल्यात. आता 2 महिने पाणी जाईल, मग पाण्याचं लई टेन्शन येते. त्याच्यामुळे म्हणलं घरातल्या आधी जाळ्या जुळ्या काढून घ्यावा, भांडी घासा मांडणीवरची लई खराब झालेली आहेत. कसं आहे आता काहीतरी काही जण म्हणतात घरातल्या जाळ्या काढायला लागलेली काय दाखवायला लागली, पण माझं ना कसं डेली ब्लॉग आहे म्हणल्यावर मला हे करावंच लागतं ना. तर घरातलं काम करताना हे व्हिडिओ आपल्या यूट्यूब फॅमिलीला, आपल्या बहिणी आहेत, भाऊ आहेत, लेडीज वर्गांसाठी हे घरातलं कसं काम, स्वच्छता कसं काय हे तर बघणं गरजेचं असतं आणि त्याच्यामुळे आपलं दाखवणं गरजेचं पण दाखवणं पण गरजेचं असतं. तर बघा इथं एवढ्या अशा जाळ्या झालेल्या आहेत, तुला दिसत असतील तुम्हाला. बाहेरच्या काढल्यात, इकडच्या राहिल्यात. लय जाळ्या झाल्या तरी दसऱ्याला काढलं होतं, त्याच्यानंतर काढलं नव्हतं मी. की आता किचन राहिलं एवढं किचनचं हे करते. आणि मांडणीवर लय हे बघा असे खराब झालेले म्हणजे कागद हे ते झाडून घ्यायचं आहे, इकडलं सगळं पुसून घ्यायचं आहे जाळी ही. तर चला मी घेते पुसून. शाळेत उशीर झाला मला येताना, महादेवाच्या मंदिरात गेले तशीच.